हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा याला खर्डा असंही म्हणतात, अप्रतिम झालेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा करते. हिरव्या मिरच्या तव्यामध्ये भाजून घेते आधी. हे बघा, थोडेसे तुकडे करायचे आहेत, देठं काढून घ्यायचे आहेत. आधी मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या केल्या आहेत. देठं काढून मिरच्या थोड्या बारीक करून घेते, म्हणजे छान भाजल्या जातात. सुरुवातीला तेल नाही घालायचं, थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे याचा ओलसरपणा कमी होतो आणि नंतर तेल घालते मी. हलक्याशा भाजून घेतलेल्या आहे. आता यामध्ये तेल घालते. दोन चमचे तेल घातलंय. छान परतून घेते, छान भाजून घेते मिरच्या. मिरच्या छान भाजल्यात, जास्त काळपट नाही करायच्या. हे बघा, गॅस बंद करते आणि मिरच्या काढून घेते. मिरच्या थंड होऊ द्यायच्या आहेत. दोन गड्डे लसूण सोलून घेतलाय. मिरच्या थंड झाल्यात, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. ठेचा कुटून पण घेऊ शकता, मिक्सरमध्ये पटकन होतोय आणि पल्स मोडवर फिरवायचा आहे. बिलकुल जास्त बारीक नाही मिरच्या करायच्या. दोन गड्डे लसूण घेतला आहे आणि सोलून घेतल्यानंतर थोडासा बारीक केला आहे. थोडीशी मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करायची आहे आणि चवीनुसार मीठ. इथे एक चमचा मीठ घालते, आणखीन थोडंसं घालते आणि हे मिक्सरला पल्स मोडवर फिरून घेते. हे बघा, जाडसर वाटून घेतलाय खर्डा, वाटीमध्ये काढून घेते.
छान झाला आहे ठेचा आणि हा थोडासा थंड झाल्यानंतर बरणीत भरायचा आहे, पण त्याआधी हा हिरवा मिरचीचा ठेचा रेडी झालेला आहे. मिरच्या कमी तिखटाच्या घेतलेल्या आहे आणि यावरती शेंगदाण्याचं तेल एक ते दोन चमचे घालायचे आहे. त्यामुळे काय होतं, खर्डा अतिशय चविष्ट लागतो. शिळी भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो. तेल मिक्स करून घेते तेल मिक्स करून घेते. मस्त लसणाचा सुवास येतोय. आणि हा ठेचा पोळी भाकरीबरोबर खाऊ शकता आणि कुठल्या भाजीमध्ये वापरायचा असेल तरी आपण तो वापरू शकतो. अप्रतिम भाजी होते. अतिशय टेस्टी ठेचा झालेला आहे बघा, खूप छान झाला आहे. आणि हा जाडसरच ठेवायचा आहे. आपल्याला ही हिरव्या मिरचीच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you. हिरव्या मिरचीचा ठेचा, याला खर्डा असंही म्हणतात.